राष्ट्रीय अन्नसुरक्षा योजनेचा लाभ गरजवंतांना मिळण्याकरिता पात्रता निकषात सुधारण्यासाठी युवक काँग्रेसकडून मिरजेत तहसीलदारांना निवेदन. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय अन्नसुरक्षा योजनेच्या माध्यमातून जानेवारी 2023 पासून देशातील 81.35 कोटी लाभार्थ्यांना अन्नधान्य पुरवण्याची घोषणा करण्यात आली होती. याबाबत युवक काँग्रेसच्या वतीने या योजनेबाबत केंद्र सरकार महागाई या मूळ मुद्द्यावरून भरकटवण्यासाठी सदरची योजना आणण्यात आली होती, असा आरोप करण्यात आला. या योजनेच्या निकषानुसार ग्रामीण भागातील रेशन कार्ड धारकांचे वार्षिक उत्पन्न हे 44,000 रुपये वार्षिक, तर शहरी भागातील रेशन कार्ड धारकांचे वार्षिक उत्पन्न हे 59 रुपये किंवा त्यापेक्षा कमी असणे बंधनकारक असल्याचा निकष आहे. सद्यस्थितीनुसार आणि महागाई पाहता 44,000 आणि 59,000 रुपये वार्षिक उत्पन्नात अगदी छोटे कुटुंब देखील आपला चरितार्थ चालवू शकत नाही. तर या योजनेचा लाभ मिळावा म्हणून तलाट्याकडे अर्ज केला असता 50,000 पेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला दिला जात नाही. त्यामुळे दुर्दैवाने ते गरीब कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्याशिवाय सर्व्हर डाऊनमुळे लागणारे हेलपाटे, त्यामुळे जुलै 2024 मध्ये राज्यात 40% लाभार्थ्यांना अद्याप धान्य मिळालेले नाही. यासाठी सांगली जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटना या सर्व्हर डाऊन संदर्भात आणि विविध मागण्यांसंदर्भात 1 ऑगस्टपासून धान्य वाटप बंद ठेवण्याचा निर्धार केला असल्याने लाभार्थ्यांना उपासमारीची वेळ येणार आहे. यासाठी युवक काँग्रेसकडून उत्पन्न मर्यादा वाढवावी, तालुक्याला वाढीव इष्टांक मिळावा, सर्व्हर डाऊनचे निराकरण करावे, तर रास्तभाव धान्य दुकानदारांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात. या मागणीसाठी आज युवक काँग्रेसचे माजी मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष धनराज सातपुते यांनी मिरजेच्या तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांना निवेदन दिले आहे.
राष्ट्रीय अन्नसुरक्षा योजनेतून सर्वसामान्य गरजू नागरिकांना त्याचा लाभ मिळावा याकरिता आम्ही माननीय तहसीलदार यांना एक निवेदन दिलं आहे. निवेदनात आमचं असं म्हणणं असं आहे की ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी 44,000ची उत्पन्न मर्यादा घालण्यात आलेली आहे, त्याचबरोबर शहरी भागामध्ये तीच उत्पन्न मर्यादा 59,000वरती ठेवलेली आहे. आजची परिस्थिती बघायला गेलं की 44,000मध्ये ग्रामीण भागात आणि 59,000मध्ये शहरी भागामध्ये एखाद्या कुटुंबाचा चरितार्थ चालू शकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांच्याकडे निवेदनाची मागणी अशी केलेली आहे की उत्पन्नाची मर्यादा जी आहे ती वाढवण्यात यावी, जेणेकरून त्याचा लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. ज्या पद्धतीनं केंद्र सरकारनं 81 कोटी लोकांपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा निर्धार केला आहे, तर तो तिथंपर्यंत पोहोचवायचा असेल आणि तो नुसतंच ती योजना कागदावर राहायची नसेल तर हा बदल करणं त्यामध्ये अपेक्षित आहे. त्याचबरोबर नवीन कार्ड मंजूर होण्यासाठी, जेणेकरून आता आपण बघतो की बाबा एखाद्या खाजगी संस्थेमध्ये, एखाद्या कारखान्यामध्ये किंवा एखाद्या शासनाकडनं चालवल्या जाणाऱ्या महामंडळामध्ये जी लोकं सेवा देत होती ती सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना जे सेवानिवृत्तीनंतर मिळणारं निवृत्ती वेतन आहे अगदी नाममात्र आहे. नाममात्र म्हणजे अगदी मॅक्सिमम ह्या महामंडळातून पेन्शन मिळते ती 2400-2500 रुपयाची दरमहा मिळते, म्हणजे ती 20,000च्या आतच उत्पन्न होते. तर अशा लोकांना देखील नव्यानं त्याच्यामध्ये समाविष्ट करता येण्यासाठी म्हणून जो इष्टांक आपल्या तालुक्यासाठी मंजूर होणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण वरिष्ठ स्तरावरती प्रयत्न करावेत, जेणेकरून तो इष्टांक इथल्या तालुक्यातील लोकांना, गरजू लोकांना त्याचा लाभ होईल. त्याचबरोबर सांगली जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेने सर्व्हरमुळे धान्य वाटपात होणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर त्यांना दिलं जाणारं जे कमिशन जे आहे ते अत्यल्प आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या दुकानाची दरमहाची जी व्यवस्था लावली पाहिजे तो खर्च निघत नाही, अशा काही अडचणी ज्या त्यांनी निवेदनाद्वारे त्यांच्याकडे मांडलेल्या आहेत आणि ते 1 ऑगस्टपासून धान्य वाटप बंद अशा पद्धतीचं त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. तर ते आंदोलन कशा पद्धतीनं थांबवता येईल, त्यासाठी त्यांचं कसं समाधान करता येईल ह्यावरती पण आपण तोडगा काढावा, त्यांनाही न्याय द्यावा, अशा स्वरूपाचं निवेदन आम्ही आता तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे आणि आशा करतो की त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक काम होऊन मिळेल.